हे आहेत मिस्तऱ्या पावरा आणि जोरदार भिका पावरा, सख्खे चुलत भाऊ, आदिवासी कुटुंबातले हे लोक. खरं तर संघर्ष आपण कितीतरी पाहत असतो, परंतु यांचा संघर्ष पाहिल्याच्या नंतर जणू अंगावरती काटाच उभा राहतो. प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष येतो, प्रत्येकाच्या वाट्याला दुःख येतं आणि प्रत्येकाला मेहनत करावी लागते. परंतु यांचा हातात घेतलेला कोयता आणि त्यांचा हा 2 सेकंदाचा जरी व्हिडिओ पाहिला ना तरी अंगावरती शहारा उभा राहावा आणि संघर्षाचं सर्वोच्च परिमाण नेमकं काय असावं मिस्तऱ्या पावरा आणि जोरदार भिका पावरा यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं. खरं तर माणूस परिस्थितीच्या समोर किती हतबल होऊ शकतं याचं जातीवंत आणि जिवंत उदाहरण ते म्हणजे हे पावरा कुटुंब. खरं तर इथली व्यवस्था ज्यावेळेला त्याला सहकार्य करत नाही, शासन त्याच्या दारात येत नाही ना, त्यावेळेला मात्र त्याच्यासमोर पर्यायच कसला उरत नाही. अरे चांगल्या धडधाकट माणसानं हातात काही घेऊन काम करता येऊ शकतं, परंतु त्या लोकांना कंटाळा येतो, त्यांना कष्ट करू वाटत नाही, संघर्ष करू वाटत नाही. परंतु हे अपंग असणारे बांधव हातात कोयता घेतात आणि खरं तर पोटाची खळगी भरण्यासाठी ऊसाच्या फडामध्ये ऊसावरती तुटून पडतात. अपंग प्रमाणपत्रच त्यांना अजून मिळालं नाही या पावरा कुटुंबांना. खरं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. जे लोक अपंग नाही त्यांना सर्टिफिकेट आहेत, परंतु मात्र या पावरा कुटुंबाला चालता येत नाही, धडधाकट ते अपंग दिसतात, दिव्यांग दिसतात, पण तरीसुद्धा त्यांना ते दिव्यांगाचं सर्टिफिकेट अजून मिळाना आणि त्यांना त्या योजनाचा लाभसुद्धा अजून घेता येईना. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती असू शकते? भारताला स्वातंत्र्य मिळालं, आम्ही चंद्रापर्यंत जाऊन पोहोचलो, परंतु आमच्या माणसापर्यंत अजून पोहोचलोत का? इथल्या सर्वसामान्य जीवाला तितकंच महत्त्व दिलं जात आहे का? असे कितीतरी लोक आहेत ज्यांना योजनेचा लाभ मिळत नाही. असे कितीतरी लोक आहेत जे परिस्थितीच्या समोर नतमस्तक होऊन जातात आणि शेवटी मग संघर्षाचं जगणं स्वीकारून टाकतात, पण कसलीही तक्रार नाही. आजही हे पावरा कुटुंब, जोरदार भिका पावरा, मिस्तऱ्या पावरा, कुणाचीही वाट न पाहता हातात त्यांनी कोयता घेतला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी संघर्ष चालू केला आहे. कोणता नेता येईल, या सर्वसामान्य कष्टकऱ्याच्या नावानं यांनी बंगले घेतलेत, गाड्या घेतल्यात, सगळं घेतलंय. स्वतःचं अस्तित्व 5-5 10-10 पिढ्या यांच्या बसून खातील एवढी कमाई करून टाकली आहे. पण ह्या लोकांचं काय ज्यांच्या नावावरती या सगळ्या गोष्टी होतात. जोरदार भिका पावरा, मिस्तऱ्या पावरा यांच्या खरं तर या सगळ्या कष्टाला न्याय कधी मिळणार आहे? बरं काही नका का होईना, परंतु त्यांना दिव्यांग असल्याचं ते सर्टिफिकेट तरी मिळावं आणि त्याच्यासाठी प्रयत्न कोण करणार आहे? खरं तर आदरणीय बच्चू भाऊकडूनचं प्रचंड मोठं कार्य आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टी मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. सरते शेवटी जोरदार भिका पावरा आणि मिस्तऱ्या पावरा यांच्या या प्रचंड मोठ्या संघर्षाला खरंच खरा सलाम करावा वाटतो. मोठमोठ्या चित्रपटातल्या हिरोंपेक्षा आणि मोठमोठ्या अभिनेत्यांपेक्षा खरं तर चालू परिस्थितीतला हा हिरो आणि संघर्षाचं जगणं म्हणजे ज्या गोष्टी शक्य नाहीत, एका बुक्कीत दोन चार लोकांना नकलीत उडवणाऱ्या त्या हिरोपेक्षा हातात कोयता घेऊन परिस्थितीला तुटून पडणारा हा पावरा कुटुंब खरं तर आम्हाला त्यापेक्षा भारी वाटायला लागतं.